देशमुख कुटुंबाची आपण भेट घेतली आहे, तर आपलं काय मत आहे?
मराठा आरक्षण आंदोलनाचं जे वातावरण आहे त्याने सबंध महाराष्ट्रात एक भारावलेपण आहे. या आंदोलनाला जरी मराठा आरक्षणाचं आंदोलन असलं तरी या आंदोलनाच्या सोबत 18 पगड जातीची सहानुभूती आहे. या आंदोलनाच्या दरम्यान शिवनेरीच्या पायथ्याला 29 तारखेला जेव्हा पुढे जायचं आहे आणि त्याच्या आधी 28 तारखेला या वरपगावचे सुपुत्र, मराठा आंदोलनातील एक महत्त्वाचे शिलेदार आणि आमच्या सगळ्यांच्या परिचयातलं अतिशय लाडकं व्यक्तिमत्व असे कालकथित सतीश देशमुख साहेब यांचं निधन होणं ही फक्त एका कुटुंबाची हानी नाही तर मराठा आरक्षण आंदोलनाची हानी आहे. आणि त्यामुळे मराठा आरक्षणाच्यासाठी जे अनेक बलिदान गेले त्यातलं एक महत्त्वाचं नाव केज तालुक्यातलं वरपगाव इथलं सुद्धा आहे. या कुटुंबाची आज सांत्वन भेट घेतली. या कुटुंबियांना आम्ही फक्त आधार देऊ शकतो शाब्दिक, मात्र या कुटुंबाला आता खरा आधार शासनाकडून मिळण्याची गरज आहे. अपेक्षा आहे की आंदोलनामध्ये मृत्युमुखी पडलेल्या या कुटुंबाच्या नातेवाईकांना महाराष्ट्र शासनाने आधाराचा हात द्यावा.
मी ॲडव्होकेट गणेश कदम, पुणे येथे प्रॅक्टिसला आहे. आमचे सहकारी मित्र व्यंकटेश देशमुख यांचे बंधू हे मराठा क्रांती मोर्चाचे जे आरक्षणाचा जो लढा चालू होता त्या लढ्याच्या दरम्यान जुन्नर येथे त्यांचं हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं निधन झालं.
त्याच्यामुळे त्यांना ते दुर्लक्षित झालं असावं असं आणि सर्व समुदाय हे ते त्यांना ते व्यक्त झाला नाही कोणाच्या.
कोणाच जागी? हां, दोन्ही एक आहे का? काय काय म्हणे?
ह्याच्यानंतर हे दोन गेले ना मॅडम तिथं.
हा एक शॉकचं काहीतरी घटना घडली.
हृदयविकार एक शॉकने गेला. अहमदपूर तालुक्यातला एक जण ते अटॅकनेच गेला.
हो, नाही एवढ्या गर्दीत काय होतं की कुणाला गर्दी सहन होते, कुणाला होत नाही.
हो. हा हा.
आता हे गणपतीची सुद्धा मान
आता हा मुद्दा हे ग्राह्य धरावा लागत नाही याच्यामध्ये, नाही तर शासन
नाही, प्रश्नच नाही, धरावंच लागेल त्यांना.
आहे का नाही?
आपला म्हणजे आपण त्या हिशोबाने अगदी म्हणजे ही घटना घडली, घडल्या घडल्या मी स्वतः माझ्या वॉलवरती मेन्शन केलं, ट्विटवर मेन्शन केलं.
हा, आपल्याला वांध ती नाही बरं का ताई, आपल्याला ती वांध नाही. जर राष्ट्र किंवा शासन जर म्हणलं शारीरिक हार्ट अटॅक ह्या शब्दाखाली जर आपल्याला डावलण्याचा प्रयत्न केला, नाही, शासन सांगू शकत नाही, विरोधक आहेत ते आपल्या असं समजायचं.
नाही नाही ते नाही नाही तसं काहीही नसतं, लक्षात घ्या. नाही नाही, हृदयविकाराचा जरी झटका असला ना तरी मुळात
हा
वातावरणामुळे.
ते कशामुळे झालं, घरातला माणूस, घरातला कुठलाही कौटुंबिक ताण नव्हता, इतर कुठलाही शारीरिक व्याधी नव्हती.
हा नाही, बरोबर. हा, तिथे गेल्यावर झालं.
जे घडलं ते आजूबाजूची जी परिस्थिती होती त्यामुळे तो शारीरिक बदल झालेला आहे.
करेक्ट. नाही.
तर ते फार स्वाभाविक आहे, म्हणजे त्याला काही फार वेळ लागणार नाही.
हा हा
आणि म्हणजे आता समजा माझी इथं येणं असेल किंवा अजून कोणाचं येणं असेल, हे जे वारंवार येणं जाणं असेल ती ती घटना पुन्हा पुन्हा अधोरेखित करणंच असेल, ती घटना हायलाईट करणंच असेल, त्यामुळे त्याला काही फार वेळ होणार नाही.
हा हा.
किंवा आत्ता मी आता इथून येऊन भेटून गेले, त्याच्यानंतर पुन्हा मी CM वगैरे लोकांना टॅग करून पुन्हा ते ट्विट करणार असणार. त्यामुळे ते काउंट होणार की कोणत्या कोणत्या गावात काय घटना घडली आणि आंदोलनात एकूण किती लोक जायबंदी झाले, ते काउंट होणार ते,
हम्म. हा, बरं आहे.
म्हणजे असं ते व्यर्थ नाही जाणार.
हा.
तुम्ही जर सगळ्या कोलॅप्स झालात ना तर तो मुलगा किती सैरभैर होईल उलट त्याला आधार दिला पाहिजे तुम्ही सगळ्यांनी.
बोलणं झालं तेवढंच.
सकाळी केलता मी 8 वाजता फोन.
8 वाजता फोन केला तेवढंच.
पण तेव्हा नेमकंच त्याला त्रास सुरू झाला होता, ॲसिडिटी, वॉमिटिंग झाल्यासारखं पहिले टॅबलेट घ्यायला दिले.
प्रवासात झोप अपुरी होते, गर्दी आणि ॲसिडिटी वगैरे ही सगळी पहिली लक्षणच आहेत त्याची.
त्याच्या अगोदर
त्याच्या.
माथ्यात दुखणं, ॲसिडिटी,
आधी झोप कमी पुन्हा म्हणजे प्रवासात जाताना.
आणि ॲसिडिटी, आजोबा पण अटॅक, माझे पप्पा पण अटॅक, शेवटी हा पण अटॅक.
ते त्यांना जेव्हा सिमटम्स जाणवले किंवा जेव्हा ते अनइझी वाटायला लागलं ना, त्या क्षणालाच त्यांनी गर्दीतनं बाजूला येणं आणि मला रेस्ट घ्यायची बाबा हे पटकन सांगणं अपेक्षित आहे.
तो कसा असा निधड्या छातीचा होता. मनावर घेत नव्हता. छोटे छोटे सिमटम्स मनावर घ्यायचं नाही, थोडं दुखत असेल कशामुळे, सिरियसली घेतलं नाही.
फर्स्ट होतं.
लोकसभेच्या प्रचार सुरू मला इतकं गर्दीने घेराव केला सभेमध्ये आणि त्या गर्दीत मला निघता सुद्धा मी एकदम कोलॅप्स झाले.
हां.
पण माझं नशीब चांगलं की मला 3 मिनिटाच्या आत दवाखाना मिळाला, 3 मिनिटापेक्षा सुद्धा कमी वेळामध्ये. पण तोपर्यंत म्हणजे माझं शरीर बिघडलं असलं झालं, इतकं मेजर झालं.
हो का? म्हणजे तोच अटॅकच केला.
नाही.
म्हणजे एकदम गर्दीमुळे माणसाचा श्वास
हो,
गर्दीमुळे
कोंडून जातो, हायपर होतो माणूस आणि जास्तीचं ऑक्सिजन मिळवण्यासाठी ब्लड सर्क्युलेशन वेगात होतं, रक्तदाब वाढून जातो तुमचा एकदमच.
कोंडून जातो. हो हो हो.
बीपी हाय.
आजारच खूप विचित्र आहे.
हां, तर बऱ्याचदा आपल्याला असं वाटते अहो झोपेतच गेलं माणूस, ते झोपेत नाही होत तसं. तुम्ही झोपलेला असता त्यावेळेला तुमचं ब्लड सर्क्युलेशन एकदम नॉर्मल असतं, खूप कमी गतीने असतं आणि तुम्हाला एकदम जाग येते आणि तुम्ही काय करता, उठता आणि डायरेक्ट चालायला लागता, तर त्यावेळेला तो लोड येतो सगळ्या शरीरामध्ये.
फास्ट.
तर अशा वेळेला तुम्ही पहिल्यांदा एका कुशीवर वळलं पाहिजे, अंथरुणातच उठून बसायचं थोडा वेळ शांत, मग थोडी पायांची खाली पाय सोडून हालचाल करा आणि मग चाला. तुम्ही एकदम जर उठलात झोपेतनं आणि चालायला लागलात तर हृदयावर ताण येतो एकदमच.
मध्ये हमेशा पण गावामध्ये राजाची पहिली भेट आहे.
मध्ये आहे की दादा?
गावात इथं.
मध्ये. हा, इथं ठीक आहे, गावात मी येतो ना.
नाही, आप्पा असतात.
आठवड्यात म्हणजे दुसरं. मी ॲडव्होकेट गणेश कदम, पुणे येथे प्रॅक्टिसला आहे. आमचे सहकारी मित्र व्यंकटेश देशमुख यांचे बंधू हे मराठा क्रांती मोर्चाचे जे आरक्षणाचा जो लढा चालू होता त्या लढ्याच्या दरम्यान जुन्नर येथे त्यांचं हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं निधन झालं आणि त्याच्या निमित्तानं आम्ही सर्व पुणेकर आणि लातूरवरून काही मंडळी मिळून आज या ठिकाणी आलेलो आहोत सांत्वनपर भेट देण्यासाठी आणि त्यांच्या दुःखात आम्ही या ठिकाणी सामील झालेलो आहोत. तसं पाहिलं तर हे दोन्ही बंधू या मराठा आरक्षणामध्ये सातत्यानं सक्रिय चळवळीमध्ये सहभागी आहेत. गाव बैठका, चावडी बैठका घेऊन गेली अनेक वर्षापासून हे सातत्यानं याच्यामध्ये काम करत आहेत. आणि तसं पाहिलं तर यांनी मराठा समाजाच्या या आरक्षणाच्या लढ्यामध्ये खूप काही दिले आणि परत यांची परीक्षा घेतल्यासारखं बंधूंचं या ठिकाणी निधन झालं आहे. याचं खूप आम्हाला दुःख आणि हळहळ व्यक्त करतो आणि आम्ही त्यांच्या दुःखामध्ये सहभागी आहोत.
आणि नंबर 2 की यांनी दिलेल्या बलिदानाचं, त्यागाचं परिवर्तन म्हणजे समाजाला आरक्षणाच्या माध्यमातून काल मिळालेला GR. तसं पाहिलं तर मागच्या आंदोलनाच्या वेळी वाशी येथे जो काही GR म्हणला जातो तो एक नोटिफिकेशन निघालेलं होतं. नोटिफिकेशनमध्ये काही तांत्रिक अडचणी किंवा त्याच्यावर तक्रारी मागवलेल्या होत्या सरकारच्या माध्यमातून. तर प्राथमिक दृष्ट्या त्याच वेळी असं जाणवत होतं की हे पुढं चालून काहीतरी अडचण निर्माण होणार आहे आणि ही फसवेगिरी झालेली आहे. बट कालचा जो काही GR आलेला आहे तर त्या GRमध्ये थोडंसं एक सरकारच्या बाजूनी स्पष्टता दिलेली आहे की हैदराबाद गॅजेट आम्ही लागू करतोय आणि त्या ठिकाणी समिती कशी असणार आहे, म्हणजे ग्रामसेवक असणार आहे, ती त्रिस्तरीय जी काही समिती असणार आहे, परत शिंदे समितीला जी काही त्या ठिकाणी अजून त्यांनी वाढीव मुदत दिलेली आहे. तर या सगळ्या बाबीचा विचार केला की एक लक्षात येते की याच्यामध्ये कुठंतरी कन्क्लुझिव्ह आणि कॉन्क्रीट असं एक मराठा रिझर्वेशनमध्ये किमान मराठवाड्यातले म्हणजे हैदराबाद गॅजेटच्या संबंधित जेवढे काही जिल्हे येणार आहेत त्यांना याच्यातनं निश्चित फायदा होणार आहे. नंबर 2 राहिले की सातत्याने एक आता 2 दिवसापासून चर्चा येते, बरेचसे विद्वान पंडित आता सांगतायत की परत फसवणूक झाली आहे का, या GRमध्ये काहीतरी त्रुटी आहेत का. तर मला असं वाटतं की ज्यांना असं काही वाटतं की याच्यामध्ये मुद्देसूद की कुठं त्रुटी आहेत तर त्या निदर्शनास आणून द्याव्या. कारण की सन्माननीय जरांगे पाटलांनी कालच्या भाषणामध्ये जी काही त्या ठिकाणी मंत्रिमंडळाची जी समिती आली होती त्यांच्याकडनं एक जाहीरपणे माईकवरती वधवून घेतलेलं आहे की जर यदा कदाचित काही याच्यामध्ये शाब्दिक कुठं जर त्रुटी असेल तर याचं शुद्धीपत्रक काढू शकाल किंवा नव्याने याचं GR काढता येतो. आणि GR काढणं म्हणजे काही वेगळी काही अशी प्रोसेस नाही आहे, तर ती मंत्रिमंडळाचं GR आहे तर ते परत काढू शकतात. आणि मंत्रिमंडळ आणि सरकारनं कालच्या या उपोषण सोडण्यापूर्वी जरांगे पाटलांनी एक हमी घेतलेली आहे की जर याच्यामध्ये भविष्यात काही आम्हाला बदल करायचे असतील, शुद्धीपत्र काढायचं असेल, नवीन GR काढायचं असेल तर त्याला सरकारने हमी दिलेली आहे. त्याच्यामुळे याच्यात कुणीही मनामध्ये किंचित संभ्रम किंवा शंका ठेवू नये. आणि जर माझंही असं वैयक्तिक म्हणणं आहे की जर कुणाला त्याच्यामध्ये खरंच काही त्रुटी असू शकतात की याचं एक्झिक्युशन चालू झाल्यानंतर, याची अंमलबजावणी चालू झाल्यानंतर काही तांत्रिक कायदेशीर अडचणी येऊ शकतात, तर त्या टप्प्याटप्प्यामध्ये सरकार सोडवण्यासाठी तयार आहेत आणि सन्माननीय जरांगे पाटील आपल्यासाठी कायम उपस्थित राहणार आहेत हे सर्वांनी आपण लक्षात घेतलं पाहिजे. कारण की आरक्षणासाठी असे आपले बंधू आहेत की ज्यांनी बलिदान दिलेले आहेत, असे या सगळ्यांचं बलिदान हे व्यर्थ जाता कामा नये आणि त्यांनी केलेल्या बलिदानाचं सर्व समाजाला आरक्षण मिळावं एवढी अपेक्षा व्यक्त करतो.